जर्मिनेटर Dr.Bawasakar Technologyचं.
हं.
आता आपला प्लॉट किती आहे? 1.5 एकरचा.
झाड हा.
हां, झाडं किती आहेत?
500 ते थोडे खराब होईल समजा 10, 10-15.
हा. हां, काही खराब झाले आहेत म्हणजे 500 तर धराच की.
हा, 500 झाडं.
हां, 500 झाड. 500 झाडाला 300 लिटर पाणी घ्या. 300 लिटर. आता ही टाकी 500 लिटरची आहे तुमची, तर 300 लिटर पाणी घ्यायचं.
हां. हं.
आमचं जर्मिनेटर 5 लिटर घ्यायचं. 5 लिटर जर्मिनेटरमध्ये अर्धा किलो रोको. आता पहिले हे रोको तुम्ही सोडलेलं आहे.
हा.
कोणतं हे?
हा.
हं? 70 टक्केवालं.
हा.
हां, त्याच्या जागी आता काय ब्लू कॉपर घ्यायचं.
त्याच्यात का?
हां, म्हणजे रोको सोडलेलं असल्यामुळं रोकोची काय गरज नाही आता.
हो.
ब्लू कॉपर घ्या. ब्लू कॉपर प्लस आमचं Dr.Bawasakar Technology germinator.
हं.
500 लिटर, आता 300 लिटर पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये मिक्स करायचं दोन्ही, थोडंसं बांबून वगैरे हलवून घ्यायचं पाणी.
हा, हलवून घेतो ना त्याला.
हां, लगेच तुमची व्हेंचूर लावून, मशीन लावून खालून ड्रेचिंग करून द्यायची.
हा ना.
काय अडचण नाही, होऊन जाईल. भैयाचं नाव काय म्हणलं पूर्ण?
विठ्ठल गुमलाडू.
गुण. गाव आपलं?
तलावाडी.
तलावाडी, तालुका, जिल्हा?
खुलताबाद, संभाजीनगर.
संभाजीनगर. चालते चालते, काय अडचण नाही.